नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काही एक विषय आम्ही अतिशय वेगळे असे निवडतो, भले त्याला प्रतिसाद न मिळो, पण आपलं काही एक सांस्कृतिक कर्तव्य आहे. त्या दृष्टीनं साहित्यिक विषय असो, कलाविषयक असो किंवा संगीत विषयक प्राचीन वास्तूंच्या संदर्भात. आजचा थोडासा वेगळा विषय, ज्याची एक त्याची चर्चा यापूर्वी पण आम्ही संगीत महोत्सवांच्या निमित्तानं दत्त जयंती संगीत महोत्सव या ठिकाणी झाला होता 2 महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी, त्याच्यावरती पण चर्चा केली होती. आणि आज तुमच्या समोर मी जिथून Video करतो आहे ते छत्रपती संभाजीनगरजवळ फुलंब्री नावाचं गाव आहे आणि त्या फुलंब्रीचे मूळचे असलेले मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर संगीत क्षेत्रात, नाट्यसंगीताच्या क्षेत्रात किंवा जुन्या हिंदी चित्रपटाच्या क्षेत्रात ज्यांचं नाव सर्वमान्य आहे. वंदे मातरमला ज्याला 150 वर्ष पूर्ण झाली, ही पहिली चाल आकाशवाणीवरती ज्यांनी गायली, संगीतबद्ध केली, ते मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर. या भूमीतून ज्याला पहिल्यांदा पद्मभूषण सारखी इतकी मोठी सरकारी उपाधी मिळाली, असं व्यक्तिमत्व म्हणजे मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही कालपासून म्हणजे 18 तारखेला फुलंब्रीला त्याची सुरुवात झाली. मास्तरांची नात असलेल्या प्रियाताई फुलंब्रीकर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. स्थानिक आमदार अनुराधाताई चव्हाण त्या पण त्यांनी सगळ्या ह्या कार्यक्रमाची जबाबदारी उचललेली होती. आणि आज आणि उद्या, आता हा Video 4 वाजता तुमच्या समोर येतो आहे, संध्याकाळी 6 वाजता छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याच मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर संगीत महोत्सवाचा दुसरा भाग, शास्त्रीय संगीत, त्याच्यानंतर नाट्यसंगीत, त्याच्यानंतर शास्त्रीय नृत्य हा कार्यक्रम इथे होतो आहे. लोककलांचा कार्यक्रम काल फुलंब्रीला पार पडला. या निमित्तानं त्याच्या पुढचं जे वाक्य माझ्या शीर्षकातलं की सध्याचे सांगीतिक प्रदूषण. मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांचं वैशिष्ट्य हे होतं की वंदे मातरम हे गायला खूप अवघड आहे, सर्वसामान्य लोकांना गायला अवघड आहे. आकाशवाणीवरती इंग्रजांनी स्वातंत्र्याच्या सगळ्या त्या ह्याच्या काळामध्ये त्यांच्यावरती निषेध म्हणून मास्तरांनी आकाशवाणीवरतीच बहिष्कार टाकलेला होता, कारण की त्यांना वंदे मातरम तिथं गाव दिलं नाही म्हणून. आणि ह्याचं काय म्हणता येईल त्याला प्रायश्चित्त घ्यायचं म्हणून म्हणा, पंडित जवाहरलाल नेहरूंनी 15 ऑगस्ट 1947ला अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि मास्तरांनी ही चाल वंदे मातरमची प्रत्यक्ष आकाशवाणीवरती गायली, भारतीय वाद्यांसकट गायली आणि झिंझोटी रागासारख्या रागात बांधून सर्वसामान्य लोकांना गाता येईल अशा पद्धतीने ती केली.
म्हणजे आता बघा, मी तो धागा आजच्या सांगीतिक प्रदूषणाशी कसा जोडतो आहे. उद्या 20 जानेवारी मास्तरांची 129वी जयंती आहे. त्यांचा जन्म 20 जानेवारी 1898चा आहे. म्हणजे आज जर मास्तर असले असते तर 128 वर्षांचे <laughs> असले असते. मास्तरांची ही जयंती आहे आणि त्या निमित्तानं जो मुद्दा समोर येतोय की ज्यांनी तेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एका साध्या गाण्याच्या चालीसाठी, वंदे मातरमसाठी, की जे खरं तर बँडवरती कसं वाजवता येईल आणि हे समूह गीतात कसं म्हणता येऊ शकेल, वेगवेगळ्या रागांमध्ये आणि अतिशय शास्त्रीय पद्धतीनं बांधलेली त्याची सगळी चाल सामान्य लोकांना शक्य नाही, हे सगळे गैरसमज बाजूला करून एक तर सर्वसामान्य लोक गाऊ शकतील आणि भारतीय वाद्यांवरती ह्याची चाल बांधून बँडच्या पद्धतीने किंवा वेस्टर्न सगळे ट्रॅक्स वापरून म्हणा किंवा वाद्य वापरून म्हणा किंवा रचना वापरून म्हणा, हे बाजूला ठेवून. आणि आज काय परिस्थिती आहे? आज अगदी विठ्ठला विठ्ठला सारखं गाणं सुद्धा आम्ही वेस्टर्न ट्रॅकवरती बसवलेलं. आज आम्ही गिटार घेऊन <laughs> काहीतरी कबीर बँड असं त्याला म्हणतो आहोत. कशासाठी चालू आहे हे सगळं? बरं, हे जे फ्युजन करणारे लोक आहेत मला ह्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. त्यांनी त्यांचे काय जे काय कार्यक्रम करायचे ते करावे त्या पद्धतीने. पण जेव्हा आपण मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांसारख्यांची आठवण काढतो आहोत त्यावेळेस तरी त्यांची जी परंपरा आहे, त्या लोकांनी जे जतन करून ठेवलेलं आहे, जे आपलं अभिजात शास्त्रीय संगीत आहे, गायन आहे, वादन आहे, नृत्य आहे, त्याची आठवण आम्ही ठेवणार नाही का? आम्ही ते जतन करून ठेवणार नाहीत का? अगदी त्याच ठिकाणी याच मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर संगीत महोत्सवात मागच्या वर्षी आम्ही the folk आख्यान नावाचा जो सध्या गाजणारा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये एकही पाश्चिमात्य वाद्य नाही, 20-25 कलाकार आहेत आणि अभूतपूर्व असा तो लोककलांचा रस रूप गंध ज्यांनी घेतलेला आहे असा रसरशीत कार्यक्रम सादर करतात. ते सगळे त्याच्यातले तर अर्धेच्या जवळपासचे कलाकार ते ह्या आमच्या मराठवाड्याच्या मातीतले आहेत आणि असे काही कोणी सेलिब्रिटी वगैरे नाही आहेत. त्यांनी प्रत्यक्ष जे अस्सल लोक कलावंत आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये ती कला आहे, ज्यांच्या बोटामध्ये संबळसारखं वाद्य वाजवण्याची कला आहे, दिमडी आहे, असंख्य वाद्य आहेत सगळे भारतीय परंपरेतले, तो कार्यक्रम सादर केला. आज आम्ही जेव्हा आमचे अभंग असोत, आमच्या सगळ्या भक्तिरचना असोत, संबळसारख्या वाद्यावरती ज्या पद्धतीनं देवीचा गोंधळ सादर होतो तोही प्रयोग आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि आता मात्र तुम्हाला गोंधळ हे करत असताना कुठेतरी ऑक्टोपॅड लागायला लागलाय, कुठेतरी कीबोर्ड लागायला लागले, हे काय नेमकं? त्याच्यानंतर आम्ही तो आवाज एवढा मोठा गोंधळाचा करून ठेवलेला आहे. त्या सगळ्या ह्याच्यातली भानगड अशी होऊन बसलेली आहे की त्या गोंगाटामध्ये प्रत्यक्षामध्ये तुमची म्हणून जी कला आहे तीच तिथं राहायला तयार नाही. लावणीसारखं अतिशय सुंदर असा आमच्याकडचा नृत्य प्रकार, आज काय झालेलं आहे, आम्ही पूर्णपणे बेसुऱ्या अशा त्या सगळ्या त्या कीबोर्डवरती आरडाओरडा करून सगळं बसवलेलं आहे. जी अस्सल लावणी आहे, यमुनाबाई वायकर सारख्यांचे जेव्हा त्या सांगतात लावणीवर बोलतात नुसतं, त्यांच्या उतारवयाच्या काळात तर त्या प्रत्यक्ष नाचत नव्हत्या, तरी नुसतं त्यांच्या बोलण्यातून हरखून जावं अशी परिस्थिती असायची. संगीतबारी नावाचं एक पुस्तक भूषण कोरगावकर या आमच्या मित्राने लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या लोककलावंतांच्या बाबतीमध्ये श्यामल गरुड ही आमची मराठीची प्राध्यापिका असलेली मैत्रीण, तमाशाच्या कनाती आड म्हणून हे जे सगळे लोककलावंत आहेत त्यांच्या कलेच्या बाबतीमध्ये त्यांची कशी उपेक्षा झाली, कशी उपेक्षा होते आहे आणि सगळ्या ह्या नंतरच्या काय म्हणता येईल त्याला की मूळ जे वाद्य होते, मूळ जे संगीताचा घाट होता, मूळ जे नृत्याचे सगळे आविष्कार होते, ते रचना करण्याची जी पद्धत होती, शाहीर परशुराम असो किंवा राम जोशी असो, शाहीर प्रभाकर असो, कितीतरी शाहिरांनी ज्या पद्धतीने अप्रतिम अशा लावण्या रचलेल्या आहेत, त्याच्यातले शब्दसुद्धा किती महत्वाचे होते, त्याच्यावरती सुद्धा कसा मराठी लावणी नावाचे एक पुस्तक मवा धोंडांनी लिहिलेले आहे. लोककलेवरती कितीतरी जण काम करतायत, अभ्यास करतायत, ते सगळं बाजूला ठेवून आपण कुठल्या धिंगाणा घालायला लागलो होता. कीर्तावणी नावाचा एक अप्रतिम सुंदर असा संत साहित्यावरचा कार्यक्रम ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये सादर झाला. पार अगदी ज्ञानेश्वरांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत सगळ्या संतांच्या रचनेचा आढावा घेत अप्रतिम असा कार्यक्रम मोजक्या 5-6 कलावंतांनी मिळून सादर केला. अस्सल पूर्ण भारतीय वाद्य. मग आज वाईट परिस्थिती अशी वाटते की जेव्हा तुम्ही ह्या कलेच्या नावाखाली, लोककलेला प्रोत्साहन द्यायच्या नावाखाली म्हणून धिंगाणा घालायला लागलात मंचावरती, कुठल्याही पद्धतीनं नाचायला लागलात. गणगवळणमध्ये मावशी म्हणून जे हे आहे ते काही हिडीस आणि बिभत्स पद्धतीनं सादर व्हावं असं नाहीये. ती पण एक कलावंत आहे, किन्नर ज्याला आपण असं म्हणतो, अशा पद्धतीची ती व्यक्तिमत्व असायचं. आणि आता ते काहीतरी पुरुषांनी काहीतरी साड्या घालायच्या आणि त्याहीपेक्षा तो मुद्दा नाही चाललेला, पण जे बिभत्स तुम्ही सगळं त्याच्यावर सादर करतात हे काय? त्याच्यामुळे आज हे मला मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांच्या जयंतीच्या निमित्ताने हे कार्यक्रम सादर करत असताना ही जी खंत जाणवली की ह्याच काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मंचावरती किंवा शाळा महाविद्यालयांच्या गॅदरिंगमध्ये बहुतांशी वेळा लोककलेच्या नावाखाली गोंधळ म्हणा किंवा त्याच्यानंतर तमाशात लावणी म्हणा, गणगवळण म्हणा, हे जर पारंपरिक पद्धतीनं सादर झाले तर मला आनंद आहे. पण तुम्ही त्याला वेस्टर्न ट्रॅक वापरून त्याचे जो धांगडधिंगा घातलेला ना, आजकालच्या तर नवीन चित्रपटातल्या गाजलेल्या लावण्या सुद्धा या सगळ्या पूर्णपणे तुम्ही पाश्चिमात्य सगळ्या वाद्यसमूहामध्ये घ्यायला लागला. म्हणजे ही काय गोष्ट आहे? शास्त्रीय संगीताच्या बाबतीत तर बोलायची काही गरजच नाही. फ्युजन करायच्या नावाखाली म्हणून त्याचं जे वाटोळं करणं चाललंय, किंवा हे जेव्हा कलाकार उभे राहतात मंचावरती साधं यांचा सूर लागत नाही.
बाकीचे तुम्ही जाकीट, झब्बे, बोटातल्या अंगठ्या, गळ्यातल्या सोन्याच्या साखळ्या हे सगळं दाखवायला लागलं, दर्शन त्याचं करायला लागलं. ते मंच सजवलेला असतो, मागे एवढा मोठा स्क्रीन लावून ठेवलेला असतो, बाकीच्या सगळ्या गोष्टीवरती पैसा खर्च करायचा आहे, डोकं खर्च करायचे, पण प्रत्यक्ष जी गोष्ट रियाज पाहिजे, तुझा गळा तयार पाहिजे, तुझी बोटं तशी तबल्यावरती, सतारवरती, सरोदवरती फिरली पाहिजे. गझलांच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सारंगी का नको वाटती? का म्हणून तुम्हाला ते कीबोर्डचा धांगड धिंगा पाहिजे त्याच्यामध्ये सुद्धा? का म्हणून तुम्हाला व्हायोलिन नको आहे? बासरीसारखं वाद्य का नको आहे? मूळ वाद्य त्या ठिकाणी घेऊन त्यांचं सादरीकरण करणं, जे स्वतः मास्तरांनी वंदे मातरमच्या बाबतीमध्ये तेव्हा करून दाखवलं. आणि 1947ला प्रत्यक्ष आकाशवाणीवरती, अरे एक काळ असा होता की हार्मोनियम हे आपलं वाद्य नाही म्हणून आकाशवाणीवर त्याला बंदी होती. इतकं तर टोकाला जाऊ नये माझं म्हणणे, आता ते पूर्णपणे भारतीय परंपरेत मुरून गेलेलं असं वाद्य आहे. इतके टोकाचे एक काळ तुम्ही होता, म्हणजे तुमची परंपरा जतन व्हावी, व्हायोलिन सारखे, सारंगीसारखे विशेषतः साथीचे वाद्य, त्यांचा विकास व्हावा, त्या कलाकारांना प्रोत्साहन मिळावं, ते राहिलं बाजूला. आणि आता असा धांगड करावं की म्हणजे त्यानं तर पूर्णच्या पूर्ण संगीत कलेचं वाटोळं केलं. ज्यांना हौस आहे त्यांनी त्याचे कार्यक्रम करावेत, माझं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. भले भले लोक डॉक्टर, इंजिनियर, अभियंते, CA हे बाकीचा आपला व्यवसाय इतका चांगला करत असताना त्यांना घुसाघुसी करून कराओकेचे कुठेतरी कार्यक्रम करायचे आणि त्याचे स्टेटस आपल्या व्हॉट्सअपवरती आणि सोशल मीडियात ठेवायचे. कशासाठी? आणि त्याला येणारे समोरचे कोण लोक आहेत तर त्यांचे त्यांचे बोलवलेले नातेवाईक, त्यांचे ओळखीचे लोक, किंवा डॉक्टर असेल तर त्याचे पेशंट, उद्योग जगतातला असेल तर त्याच्याशी संबंधित लोक, एखादा अधिकारी असेल तर त्याच्या कार्यालयातले सगळे कर्मचारी, ते सगळे पंटर, वा साहेब चांगली गोष्ट आहे, क्या बात आहे. मी तर सरकारी अधिकारी सुद्धा गळा साफ करून घेताना बघितलेले संगीत महोत्सवात, ज्यांना काही येत नाही संगीतातले, पण ते अधिकारी किंवा त्या अधिकाऱ्याच्या बायका किंवा बायको अधिकारी असेल तर तिचा नवरा, हे सगळं संगीताच्या नावाखाली. आणि त्याचे कौतुक करणारे सोशल मीडियावर वा साहेब, एखाद्या डॉक्टरच्या गाण्याचं कौतुक केलं की 100% समजा तो MRA म्हणून किंवा त्या फार्मसीच उद्योगातला आहे म्हणून. उद्योग जगतातल्या कोणाचं कौतुक केलं, गाण्याचं फुकट करावं की 100% समजून घ्यायचं त्या इंडस्ट्रीचा सप्लायर तरी आहे, त्याचा बेनिफिशियरी तरी आहे. ते हे काय चाललंय? तुम्ही तुमचा उद्योग नीट करा ना. तुम्ही हौशे खातर म्हणून एखादा पूल बांधण्याच्यासाठी म्हणून तुमच्या एखाद्या ओळखीचा माणूस म्हणून त्याला ते डिझाईन करायला देता का? तुम्ही त्या प्रॉपर माणसाकडूनच करून घेता ना. तुमचा नातेवाईक आहे म्हणून, तुमची हौस आहे म्हणून तुम्ही कोणाला ऑपरेशन करायला सांगता का? त्याच्यातल्या तज्ज्ञ असलेल्या डॉक्टरकडेच जाता ना. मग संगीत विषयात प्रत्येकाला का घुसायचे? का तुम्हाला जाऊन निवेदन करायची तुम्हाला फुकटची हौस आहे? का तुम्हाला कराओकेवर बेसूर गाऊन ते सर्वसामान्यपर्यंत टाकायची हौस आहे?
तुम्ही माझ्या गायनाला परवानगी देत नाहीत, आमच्या वाद्यांना हे करतात, मी तुमच्या आकाशवाणीवरतीच बहिष्कार टाकतो असं म्हणणारे मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर 10 वर्ष ते गेले नाहीत आकाशवाणीवरती. का? तर तुम्ही वंदे मातरम म्हणू देत नाहीत म्हणून. इतकं ज्यांची निष्ठा होती प्रबळ, इतके सगळे लोक असे होते सगळे, आणि तेच गेले बाजूला. आणि आता आज त्यांचं स्मरण करत असताना आम्ही असे सगळी सुमारांची जी सद्दी विनय हर्डीकरांनी तो शब्द वापरला होता, ती प्रत्येक ठिकाणी लागू पडती सुमारांची सद्दी. सामान्य कुवतीचे सुमार असे लोक कलाकार म्हणूनही घुसलेले आहेत, आयोजनामध्येही घुसलेले आहेत आणि समोर रसिक म्हणूनही बसतात. मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांच्या जयंतीनिमित्त उद्या त्यांची जयंती आहे आणि आम्ही तो महोत्सव घेत आहोत. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमच्या ठिकाणी तुमच्या आजूबाजूला संगीताचं जे प्रदूषण आहे ते थांबवा, हीच मास्तरांना खरी श्रद्धांजली ठरू शकेल. त्यांची माहिती त्यांच्याबद्दल तर भरपूर आता उपलब्ध आहे, विकिपीडियावरती सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही जरूर पहा. या छत्रपती संभाजीनगर परिसरातले किंवा जवळचे जे लोक असतील त्यांनी आज आणि उद्या 2 दिवस या कार्यक्रमाला जरूर या. पत्रिका तर आम्ही सुरुवातीलाच शेअर केलेली आहे. मास्तरांना श्रद्धांजली म्हणून आपण सांस्कृतिक प्रदूषण, सांगीतिक प्रदूषण थांबवूयात. इथेच थांबू. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.